नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ तर नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.
तर पारूने चक्क आता दिशाच्या कानाखाली वाजवली. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या नालायक दिशाने आता त्या घरामध्ये येऊन तर सगळ्यांची वाट लावायचं ठरवलेलंच असतं, पण सोबत आता पारू आणि गणिचा देखील माज उतरवायचं ह्या दिशाच्या मनामध्ये प्लॅनिंग चालू असतं. पण तिला माहीत नसतं की पारू जोपर्यंत ऐकून घेईल तोपर्यंत घेईल, पण एकदा का पारू जर फिरली तर ह्या दिशाला देखील ऐकणार नाही. तर मित्रांनो, ह्या दामिनी आणि दिशाने या दोघींनी मिळून देखील पारूला त्या घराच्या बाहेर काढायचा प्लॅनिंग केलेला असतो. कारण की अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर सगळं काही पारूचं सत्य आणायचं, म्हणजेच आदित्यच्या ती खूप जवळ जाते असं सांगून तिला कायमचं त्या घरातून बंद करून टाकायचं, हा सगळा काही प्लॅनिंग असतो. तर इकडे या दिशाने जी काही पारूने रोपं लावलेली असतात बंगल्याच्या आवारात, ती सगळी काय उपटून टाकते ही दिशा. आणि त्यामुळे मात्र गणी हा खूपच वैतागलेला असतो. गणी एवढा चिडतो की म्हणतो की ही देवी आई नाही, ही देवी आई तुझी अजिबात देखील चांगलं नाही, कारण की तिला तू आतापासून देवी आई म्हणू देखील नको, कारण की ती जर देवी आई असती तर तिने असं केलंच नसतं, कारण की तिने आपली सगळी काही लावलेली झाडं उपटून टाकली. तर हे सगळं पाहिल्याच्यानंतर पारूला देखील खूप राग येतो. पारू देखील रडायला लागते आणि गणी देखील. तर त्यावेळेस मात्र ही नालायक दिशा तेथे येऊन हसते आणि म्हणते की कसं आहे आता, जसे की ही झाडं उपटून बाहेर काढली ना, तसंच एक दिवस तुमच्या दोघांना देखील या घराच्या बाहेर आम्ही हाकलून देणार आहे, ह्या घराच्या आत पाऊल ठेवायची देखील तुमची लायकी नाही, असं दिशा म्हणत असते. तर गणी म्हणतो की आम्हाला माहीत आहे सगळं हे कोणी केलेलं आहे, कारण की ह्या सगळ्याच्या पाठीमागे तुम्हीच आहे, तुमचा काय संबंध ती झाडं उपटायचे. तर त्यावेळेस मात्र गणी हा दिशाला असं बोलताना सगळं काही दिशाला राग येतो आणि दिशा ही गणीच्या कानाखाली मारते. त्यावेळेस मात्र पारूला एवढा जी राग येतो की पारू ही दिशाला ओढते आणि साईडला ओढून हाताला खेचून बाजूला ओढून ओढते आणि म्हणते की आम्ही देखील तुम्हाला असं उत्तर देऊ शकतो, कारण की तुम्ही लहान मुलावर हात उचलू नका दिशा मॅडम, तुम्ही ह्या घरचे मालक असते म्हणून काय झालं, आम्ही नोकर आहे म्हणून तुम्ही आम्हाला कशी पण वागणूक देणार का? तर तेवढ्यात मित्रांनो अहिल्यादेवी किर्लोस्करची तिथे एंट्री होती. आता अहिल्यादेवी किर्लोस्करला हा सगळा काही प्रकार समजल्याच्या नंतर अहिल्यादेवी किर्लोस्कर दिशाला शिक्षा देईल का नाही हे कमेंट करून तुम्ही सांगायला विसरू नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? आता ज्याप्रमाणे गणीला कानाखाली मारली त्याचप्रमाणे आता पारूने देखील दिशाच्या कानाखाली मारली पाहिजे का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, अहिल्यादेवी किर्लोस्कर दिशाला शिक्षा देईल का नाही हे प्लीज तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका. पुढील अपडेटमध्ये भेटूया, तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.